सुनीताबाई देशपांडे हे एक नाव जे फक्त पुलंची पत्नी म्हणून ओळखण्याइतकं छोटं नाही. त्या स्वतःची स्वतंत्र ओळख घेऊन जगलेल्या स्त्री होत्या. 3 जुलै 1926 रत्नागिरीत जन्मलेल्या सुनीताबाईंचं बालपण साधं, पण विचार मात्र अपूर्व. 1942च्या आंदोलनात सहभागी होणं, टाइम बॉम्ब तयार करण्यापासून ते मिलिटरीच्या गाड्यांसमोर छत्रीवर तिरंगा घेऊन उभं राहणं. सुनीताबाई फक्त लेखिका नव्हत्या, तर त्या धडाडीच्या योद्ध्या होत्या. लग्नानंतर पुलंसोबत त्यांनी ओरिएंटल हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून काम केलं. नाटकात भूमिका साकारल्या. वंदे मातरम चित्रपटात भूमिका साकारली. राजमाता जिजामाता सारखा एकपात्री प्रयोग रंगवला. त्यांचं कला, सौंदर्य, शिस्त आणि मानवी मूल्यांवर अद्भुत प्रेम होतं. पण त्यांची खरी ओळख त्यांच्या लेखनात आहे. आहे मनोहर तरी, मनातलं अवकाश, सोयरे सकळ, प्रिय जिये. त्यांनी लिहिलेल्या प्रत्येक शब्दातून एक प्रामाणिक, परखड, संवेदनशील स्त्री सतत जाणवत राहते, जी स्वतः विचार करते, स्वतः निर्णय घेते आणि स्वतःचा आवाज जगासमोर ठेवते. पुलंच्या प्रयोगांचं काटेकोर व्यवस्थापन, कलाकारांना आणि प्रेक्षकांना योग्य मान द्यायची भूमिका, कलेच्या नावाखाली कधीच तडजोड नाही, हा त्यांचा स्टँडर्ड आणि त्यांची मूलव्यवस्था. लेखकांचा योग्य सन्मान राखण्यापासून ट्रस्ट, प्रकाशन, अनेक सांस्कृतिक उपक्रमांपर्यंत सुनीताबाईंनी प्रत्येक गोष्ट प्रामाणिकपणे, ठामपणे, अभ्यासपूर्वक केली आहे. आज सुनीताबाई देशपांडे यांच्या स्मृतिदिनी आपण त्यांना फक्त पुलंची सुनीता असं म्हणून नव्हे, तर स्वतःच्या विचारांनी, निर्णयांनी, आवाजाने आणि लेखनाने वेगळा ठसा उमटवणारी स्वतंत्र लेखिका, तडफदार स्त्री आणि विलक्षण संवेदनशील मन म्हणून आठवूया. तुम्ही सुनीताबाई देशपांडे यांचं कुठलं लिखाण वाचलंय का, हे मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया. वाचत रहा.